शिरोळ तालुक्यातील शिरढोण गावात दारू विक्री जोमात, उत्पादन शुल्क विभागाला कारवाईचा मुहूर्त सापडेना. शिरढोण गावामध्ये मोठ्या प्रमाणात दारू विक्री होत असल्याने प्रशासनाच्या भूमिकेबद्दल साशंकता निर्माण होत आहे. गावामध्ये हरगुले रस्ता, झुलेलाल चौक, बौद्ध समाज लागून असलेल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दोन ते तीन ठिकाणी देशी गावठी दारू राजरोसपणे विक्री चालू आहे. गावामध्ये हरगुले रस्ता, झुलेलाल चौक, बौद्ध समाज लागून असलेल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दोन ते तीन ठिकाणी देशी गावठी दारू राजरोसपणे विक्री चालू आहे. याला आळा घालण्याची जबाबदारी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व उत्पादन शुल्क विभागाकडून होत असून या विभागांना कार्यवाहीकरिता मुहूर्त सापडत नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या अवैध दारू विक्रीमुळे स्थानिक लोकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचं विदारक चित्र कायम या चौकामध्ये दिसून येत असतं. या विषारी विनापरवाना दारूमुळे अनेक तरुण मुले, विद्यार्थी व्यसनाधीन होत चालली असल्याने पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क याचं मोठं अर्थकारण असल्याची चर्चा या परिसरात नागरिकांच्या मध्ये दिसते. खुल्या बारप्रमाणे गावात दारू सहज उपलब्ध होत असल्याने दारू विक्रेत्यांवर कुणाचीही वचक नसल्याचं स्पष्ट होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी शिरढोणहून अलोक कडाळे.